दारात गेलं तर लवकर उठत नाही, कवर लावून घ्यायचे. आता मी तुमच्या इथून सकाळी 6ला गेलो तर एक तर माणसानं उठून दान करावं 6 वाजता, नाही तर आम्ही 6ला तर गावाच्या बाहेर जातो, तोंड सुद्धा दाखवित नाही कोणाला.
पहिलं हा.
रावणाच्या घरी देव पाणी भरीत होता, रोज 12 रांजणं पाणी भरीत होता आणि सडा सारवण टाकीत होता. त्याचं पण गेलं नाही, लंका सोन्याची होती. बरे का? फक्त लक्ष्मी नांदती प्रेमानं आणि दान धर्मानं. लक्ष्मीला लोटून जर लावलं तर लक्ष्मी जात नाही. हातामध्ये दान धर्म राहा, लक्ष्मीला लोटा तुम्ही घराच्या बाहेर जात नाही. आणि आलेल्या माणसाला प्रेमानं दान करा, कोरभर भाकर तांब्याभर पाणी पाजा. तुमच्या घरामध्ये कर्म धर्म लक्ष्मी ही जर राहिली तर ही बाजूला जात नाही, असं आहे. आणि राहू द्या आपली कीर्ती तुमच्या पैसे. शंभो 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 शिवशंकरा नातू पंतून वाडा भरून जे जे कार होईल आणि कर्तव्यामध्ये सगळ्या कामात यश येईल. साधू संताचा दिवाळी दसरा आहे, धन दौलतीचा दिवाळी दसरा नाही.
ते झालं का तुला बास काय?
बरे का बाबा?
हम्म.
साधू संताचे पवित्र मोठे आहे, बाकी काही मोठं नाही. धन दौलत दुपारची सावली आहे.
विमानात बसून जाता का एकदा?
सगळं केलं. माझं एक पोरग शिक्षण अधिकारी आहे, मोठा साहेब आहे
हम्म.
कुठं?
धुळा जिल्ह्यामध्ये.
किती मुलं?
3 मुलं आहेत, मुली 5 आहे.
मुली? मग लय मोठा आहे कुटुंब.
मग शेती आहे, घर आहे, ट्रॅक्टर आहे. तर एक पोरग टोळ्या चालवतंय, 3 ट्रॅक्टर आहेत तो बोटा.
हम्म. मग
पर गरिबी आली तर लाजायचं नाही आणि श्रीमंती आली तर दाखवायची नाही.
हे
असे वाडे आहेत.
आता नवा ट्रॅक्टर घेतलाय, टोळी मिळेल का?
तुम्ही काय ह्याला करायला टोळी?
हम्म. <laughs>
काही पाप असलं नशिबात तर करा. खरं बोलतो मी बाबा.
हम्म.
शहाण्यानं टोळी करू नये, कोयते करू नये, ट्रॅक्टर घेऊ नये. शेतापुरचं एक ट्रॅक्टर घ्यायचं काम करायचं, मस्त बसायचं. बरे
मग ऊस कसा घालवायचा?
हा
ऊस तोडायला माणसं
काय आला मिशनी निघाल्यात ना,
त्यांना बाद होते हो रानांचा.
काहीच होत नाही, काहीच होत नाही. ते तुमचं मन नाही उगत.
हम्म.
मिशन ऊस काढून घ्यायचा.
शिक्षण अधिकाऱ्याला ही पटतंय का आता तुमचं?
माझं तेवढं पोरग आहे तर मागतंय 4-8 रोज. पण आमचं कसं आहे, 4 लोकांच्या भेटी होतात, 4 लोकांसंग बाता होतात. मनुष्य जन्म नाही पुन्हा पुन्हा.
आणि तब्येत बी चांगली राहते.
माझी एक 83 वर्षाची वय आहे. 35 वर्ष कुस्त्या केल्या. कुस्तीवर रान घेतलं 10 एकर आणि आता घेतलं पोरांनी 5 एकर.
फक्त कुस्तीवर 10 एकर.
हो,
हे.
तिकडे स्वस्त असेल.
काय स्वस्त? तवा स्वस्त होतं, आता काय स्वस्त आहे?
तुम्हाला तुम्हाला चांगली एक नंबरची कुस्ती करत असाल.
आता 25 लाख आहे, आता 25 लाख रुपये एकर आहे, ते बी भेटत नाही. आता काय स्वस्त आलं? पहिलं स्वस्त होतं, 4,000 5,000.
बागायत झाली का जमीन?
हा
तुमच्याकडे बागायत आहे का?
खूप बागायत आहे.
गुराला जातील की.
नाही नाही, आमच्याकडे गुराला जात नाही, कर्ज खूप आहेत आमच्याकडे.
वैरण कुठं आहे? हम्म.
ज्वारी लय आहे का?
हा ज्वारी गहू खूप आहे आमच्याकडे, कापस तुम्हाला सांगतो, सोयाबीन. आता पुऱ्या सोयाबीनच्या रानानं,
बघू ते डमरू.
आता ज्वारी आहे.
दोरा बी माणसाला फास लागायसारखा आहे.
मग
हे नाव काय पूर्ण तुमचं?
बाबासाहेब रघुनाथ भोसले, राहण्याचं गाव लोहगाव, ठाकर महाराजाचं, तालुका जिल्हा परभणी.
जिल्हा?
ज्याच्या वंशाला जावा त्यानं करावं लागतं ते.
<laughs>
<laughs> इकडे घ्या,
काय बी यायला पाहिजे हो, सगळं यायला,
काय बी येत नसतं.
सगळं यायला पाहिजे.
शेतकऱ्याच्या लेकराला नांगर हाणता यावा, येठण लावता यावा, काय याला येतंय?
येतंय की ते, त्याला काय. हा,
लावून दाखवा मला तुम्ही, मी तरी लावून दाखवतो.
एका मिनिटात लावतो मी.
ते असं आहे, असं राहतंय
आणि ते मोठं असतंय ते शेरावासारखं.
ते मोठं काय काम. ज्या लेकरानं आई बापाची सेवा केली त्याला जलंबर कुठं देवाच्या पाया पडायला जायची गरज नाही. बरे का भाऊ? सकाळ उठणं, आई बापाचं दर्शन घेणं, आंघोळ करून खायला ताट मोहर चहा पाणी देणं, हे संसारामध्ये सगळं चांगलं होतंय.
तुमचा शिक्षण अधिकारी पाया पडतो का?
पुन्हा सगळं पडते.
<laughs>
आपल्यापासून झाले का त्यांनी केले सगळं. ते भीक मागून शाळा शिकवली, भीक मागून.
हम्म.
मग हिला मान आहे का आम्हाला आहे? हिला मान आहे, हिला, त्या झोळी माईला. असं आहे ना, तिनं सगळं केलंय.
किती समाज आहे तुमचा तिथं गावात?
आमच्या गावात आहेत ईशे घर.
हम्म.
मग ते प्रत्येक घरातलं असं तुमच्यासारखंच आहे का कोणतरी एखादं?
काय नाही नाही मागतात ना.
सगळीच?
नाही नाही सगळे नाही मागत, आमच्यासारखे जुने माणसं.
मग हे मोहरं टिकायचं कसं?
हे आमचेच पोरं आम्हाला म्हणतात बाबा कशाला जाता मागायला.
आता तुम्ही शिक्षण
<laughs> हे म्हणते 4-2 रोज फिरत जावा आणि ये जावा, काय जाता महिना 15 ते मागायला.
ही परंपरा एक दोन पिढ्या चालेल पुढं.
हे धर्म बुडत आला.
आता आमच्या पिढीमध्ये लेकरं लागले, आता त्यांच्या पिढीत त्यांचे लेकरं लागणार.
नोकरी द्यायला लागले सरकार, आरक्षण आहे.
हा असं आहे. आरक्षण नाही हो, काय आज आरक्षण
बरं, हे आता वासुदेव पिंगळा ती रायरंद पोलीस ती असं ही ही चालेल का असं पुढं?
तर एक दोन पिढी,
एक दोन पिढी चालेल.
हा पुन्हा नाही. प्रत्येकाला वाटाले आता भिक्षा मागू नये आणि कोणाच्या दारात जाऊ नये,
ही भिक्षा नाही, ही एक म्हणजे हे आहे हो हा.
परंपरा आहे. आणि लोक कसे दारात गेलं तर लवकर उठत नाही, कवर लावून घ्यायचे.
प्रबोधन आहे.
आता मी तुमच्या इथून सकाळी 6ला गेलो तर एक तर माणसानं उठून दान करावं 6 वाजता, नाही तर आम्ही 6ला तर गावाच्या बाहेर जातो, तोंड सुद्धा दाखवत नाही कोणाला.
पहिलं हा.
पण आता कसं झालंय, लोकाला चोऱ्या होतात, चपाट्या होतात, त्याच्यामुळं वाटायला लोकाला पिंगळा आला का दुसरा आलाय की, त्याच्यामुळं हे दान धर्माची इच्छा कमी झाली.
पहिलं मनानं सुपात ज्वारी वगैरे घेऊन यायची पाटच.
अहो रस्त्यावर दान घेऊन, रस्त्यावर आम्ही जर डमरू वाजलं तर मावल्या रस्त्यावर दान घेऊन उभा राहत होत्या, सुप भरून, असं होतं. आता आहे का,
हम्म.
दारात गेलं तर लवकर अर्धा घंटा येत नाही, असं आहे आता.
हम्म. हम्म.
<clears throat> उलट्या काळा झालीत.
हम्म.
दान धर्माची इच्छा लोकांना कमी केली आणि दान धर्माशिवाय काही श्रेष्ठ नाही.
हम्म. हम्म.
आमची आंघोळ असती पहाटे 4ला, 4 वाजता आंघोळ करायची, महादेवाची आरती करायची, मग झोळी माईला हात जोडून निघायचं, असं आहे. देहे देवळा आत्मा परमेश्वर उभा इथे वरीन जे जे रामकृष्ण हरी. मनमे चंगा तर काठोट मी गंगा आहे, मनमे दगलबाजी तर खोदा नाहीये राजी, असं आहे.
कात्र्या.
धन दौलत श्रेष्ठ नाही, मन मोठं पाहिजे माणसाचं. मनानं माणूस मोठं पाहिजे, धनानं मोठं नाही पाहिजे. बरे का माऊली?
हम्म.
तुकाराम महाराजांना धन दरवे वाटून टाकून भंडाऱ्या डोंगरावर जाऊन बसले होते.
हम्म.
ह्या धनाच्या मागे जर मी लागलो म्हणला तर देवापर्यंत मला जाता येणार नाही आणि देवाची माझी भेट होणार नाही. बरे का? हरिनामामध्ये देव गुतला. तुकाराम महाराज जर जन्माला नसता ना बापू, तर आपल्याला देव कशाला म्हणायचं आणि माळ काय म्हणायची तुळस काय म्हणायची कळलं नसतं. पांडुरंगा ईश्वरा नवऋषीला चंद्रसूर्याला नाथ महाराजाला पैठणमध्ये एकनाथाला नामदेव पायरीला जनाबाईला सोपान काकाला मुक्ताबाईला निवृत्तीनाथाला पांडुरंगाला विठ्ठलाला माऊली महाराजाला जनाबाईच्या उदाराला नामदेवाच्या उदाराला साधू संतांच्या उदाराला काशीमध्ये विश्वनाथाला महादेव पार्वताला शिवशंकरा भोलेनाथा महादेवा ब्रह्मदेवा पंढरीनाथा पांडुरंगाच्या भेटीने संसर कुंडामध्ये उदार होती. नव ऋषीला, चंद्रसूर्याला, नाथ महाराजाला, पैठणमध्ये एकनाथाला, शिर्डी साईबाबाला आणि उद्धार चालला माहूरगडमध्ये अनुसाला, दत्तात्रेयला, नवऋषीला, चंद्रभागेला, कुंडलिकाला, सत्यभामाला, देवद्वारकाला, पैठणमध्ये नाथाला उद्धार चालला पांडुरंगाला.